मी काही आज बोलणार नाही आणि त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आहोत. आता असणारा ॲक्शन आपल्याला करायची आहे, क्रिया ही त्या ठिकाणी करायची आहे आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे. वीस दिवस सर्व कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण असला आलं पाहिजे. ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे. जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बूथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची असणारी गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल. उद्याचा असणारा हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणणार अशी जिद्द आपण सगळ्यांनी बाळगूया आणि मी या ठिकाणी थांबतो. जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचं आपण केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे.
मनुवाद्यांची नवीन खेळी, त्यात भरडली जनता भोळी. मनुवाद्यांची नवीन खेळी, त्यात भरडली जनता भोळी. येऊ द्या भान, उंच ठेवा ही मान, भीमशक्तीला दान, शिवशक्तीला स्थान. उडवा की दाना लढे.
केला शेतकरी राजा, दिला माती मोल, आदिवासींचे नाही खाल विकासाचं काय हो झालं, भटक्यांची उकरीस पाल, विकासाचं काय हो झालं, भटक्यांची उकरीस पाल. अंधविश्वास
केला
.